नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी आपलं हे आपण कामिनीच्या प्लॉटवर आहे. कामिनी म्हणजे काय, त्याचा वापर कसा केला जातो, लागवड कशी केली जाते आणि त्याचं कीड रोग, आळी नियोजन, छाटणी, फवारणी याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपले मित्रमंडळी, पाहुणेपै यांच्यासोबत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या झाडाबद्दल माहिती असेल किंवा आपल्या नर्सरीबद्दल माहिती होण्यास मदत होऊ शकते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि माहिती मिळवून लवकरच आपलं नियोजन जे आहे ते परफेक्ट करून एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या किंवा ऑनलाईनसुद्धा आपण रोपं बुक करून घरपोच रोपं मिळवू शकताय. तर अशा पद्धतीनं आता आपण थोडक्यात हे सगळं पाहणार आहोत, त्यासाठी जास्त वेळ न घालवता मित्रांनो आता सर्वप्रथम आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, अनुदानपात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली ही एकमेव नर्सरी आहे. आणि सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची आणि तसंच आता आपण कामिनी बघतोय तर काय कमर्शियल झाडंसुद्धा हा एक आपल्या गोष्टीमध्ये ॲड करायला काय हरकत नाही. तर कमर्शियल झाडंसुद्धा आपण म्हणूया, तीसुद्धा आपल्या नर्सरीमध्ये सर्व मिळत असतात. आता कमर्शियल हा शब्द का वापरलेला आहे? कमर्शियल म्हणजे व्यावसायिक. तर आता व्यावसायिक दृष्ट्या आपण झाडं जी म्हणतो ती एकतर वनशेतीमधली असतात किंवा फुलशेतीमधली असतात. तसाच काहीसा हा जो कामिनी हा जो भाग आहे तो आपण फुलशेतीच्या रिलेटेड किंवा फुलाच्या गुच्छमध्ये जे वापरलं जाणारं जे पान आहे ते कामिनी हे असतं. तर आता ही बेसिक माहिती झाली. तर आता एक लक्षात आलं असेल आपल्याला की आपण ज्यावेळेस बुके घेतोय त्या बुक्यामध्ये एक ठराविक प्रकारचं पान जे असतं तर त्या पानाला जे पान असतं त्या झाडाला कामिनी म्हणतात. आणि त्याच्यामध्ये मधु कामिनी म्हणजे काय असतं की ही लांब पानाची जी जात असते त्याला मधु कामिनी म्हणतात. आणि तसेच आपल्याकडं कलकत्ता कामिनी म्हणजे गोल कामिनीची पानं येतात तर त्याला कलकत्ता कामिनी म्हणतात. आता मित्रांनो हे कामिनी म्हणजे काय हे आपल्या लक्षात आलं असेल, त्याचा उपयोग लक्षात आला असेल. त्यानंतर आपल्याला ह्याची जी लागवड आहे ती 4x4वर करायची आहे. एकरी 2700-2800 रोपं बसतात आणि रोपं लावत असताना आपण जी रेग्युलर झाडं लावतो त्या पद्धतीनं शेणखत, निंबोळी पेंड, थायमेट फॉरेट हे लावून टाकून रोप लावायचं आहे. आता कन्सल्टिंगचा जो भाग असतो किंवा हे सर्व आपण शेतकऱ्यांना आपल्या बिलाच्या पाठीमागं नोंद करून देत असतोय, त्या पद्धतीनं करायचं आहे. त्यानंतरनं ह्या रोपाचं अंतर झालेलं आहे, लागवड झाल्यानंतर त्याला आळवणी आहे. आणि कीड आळी म्हटलं तर ह्याच्यावर फक्त पान खाणारी आळी असेल किंवा पानं कुरतडणारी किडा मुंगी असेल तर यासाठी आपल्याला कीटकनाशक बुरशीनाशकची 15 दिवसाला फवारणी करायची आहे. आणि ह्या झाडांमध्ये आपल्याला फक्त ह्या झाडाचा वापर हा फांद्या मिळवण्यासाठी किंवा पाला मिळवण्यासाठी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त ही झाडं वाढतील कशी, ग्रोथ चांगली कशी होईल ह्याच्यावर फोकस करायचा आहे. त्यासाठी दर महिन्याला त्याला खतं असतील, वॉटर सोल्युबल खतं वगैरे वापरली तर रिझल्ट लवकर येतो. त्यासाठी आपल्याला हे वॉटर सोल्युबल खतं वगैरे वापरायचे आहेत, त्यामध्ये NPK वगैरे हे घटक येतात. आणि मित्रांनो, जेव्हा झाड वाढतं आहे त्यावेळेस त्याचं जे पहिलं कटिंग आहे ते आपण 1 ते 1.5 महिन्यानंतर शेंडा कटिंग करायचं आहे, जेणेकरून झाडं वाढायला मदत होते. आणि पहिलं जे छाटणी आहे, कमर्शियल जी छाटणी आहे ती आपल्याला 3-3.5 महिन्यानंतर पहिली छाटणी करता येते. 1-1 1.5-1.5 फुटाची जशी रिक्वायरमेंट पुढं असेल त्या पद्धतीनं आपल्याला छाटणी करायची आहे किंवा स्टिक काढायची आहे आणि ती बंडल बांधून 100, 125 काही जशी रिक्वायरमेंट पुढं असेल, शक्यतो शेकड्यावर असतं आहे तर 100 आपण स्टिक त्या भरायच्या आहेत, बंडल करायचा आहे आणि तो व्यापारी जे आहेत फुलशेती किंवा फुलाचा व्यवसाय करणारे जे फ्लॉवर मर्चंटवाले आपण म्हणतो त्यांना ते द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आता लागवड अंतर झालेलं आहे, जातींचं विश्लेषण दिलेलं आहे आपण, त्यानंतर उत्पादनाचं सांगितलेलं आहे. जनरली 1-1.5-2 रुपये स्टिक जाते, त्या हिशोबानं जर बघितलं तर आपला जो बंडल आहे तो 125-150 रुपयेपर्यंत आपला हा बंडल जात असतो. आणि त्या पद्धतीनं हे जे हे कमर्शियल व्यावसायिक आहे, एकदा झाड लावलं की पुढं 10 वर्ष म्हटलं तरी ह्याची लाईफ असते. झाडं लावून फक्त याला खत पाणी करायचं आहे आणि छाटणी करत राहायचं आहे. आता बघू शकतो आपण, आता हीच कामिनी आपली जवळजवळ 20-25 हजार रोपं तयार आहेत टोटल आपण प्लॉट बघू शकतोय. आणि अशा पद्धतीनं आपलं नेहमी जसं काम चालतं तसं सिलेक्टेड रोपं घेणं, छाटून रोपं घेणं किंवा सिलेक्टेड रोपं घेणं काम चालू आहे. मध्ये मध्ये आपण बघू शकतोय गॅपिंग झालेलं आहे, हे अशा पद्धतीनं दिसत असेल. तर त्या पद्धतीनं हे आमच्या जे कामगार स्टाफ आहे ते सॉर्टिंग करून रोपं घेत आहेत. आणि हे रोपं म्हटलं तर आपले दरेगाव कोल्हापूर साईडचे मगदूम साहेब म्हणून आहेत. आता त्याच गावामध्ये बल्लाळ असतील, मगदूम असतील, जवळजवळ आपल्याकडून आत्तापर्यंत 15 ते 20 हजार रोपं त्यांनी घेतलेली आहेत. ग्रुप शेतीमध्ये करतात काम आणि त्या पद्धतीनं त्यांची आता ही आपण आज काही रोपं त्यांची लोड करत आहोत. आता पुढं म्हटलं तर युनिव्हर्सिटीमध्ये जाधव साहेब म्हणून आहेत, त्यांची रोपं असतील. त्यानंतर आपल्याकडं केतकळे साहेब म्हणून आलेले सकाळी, त्यांची पण आपण रोपं, लिंबूची रोपं भरलेली आहेत. त्याचासुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तोसुद्धा व्हिडिओ ह्याच्या अगोदर आपण अपलोड केलेला आहे, तर तोसुद्धा तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं साहेबांची ती 200 रोपं आहेत लिंबूची 2.5 वर्षाची. त्यानंतरनं काही चन्नाची रोपं आपण भरलेली आहेत, आंबा पेरू भरलेला आहे आणि त्यानंतर हे कामिनीची रोपं भरलेली आहेत. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे ते चालू आहे, बघू शकतो आपण. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे मधुकामिनीचं तुम्हाला जे नियोजन दिलेलं आहे त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी आहेत. आता आपण थोडासा नर्सरी व्ह्यू बघत आहोत. आता आपल्याकडे असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात, 1500 अधिक प्रकारची झाडं आहेत जसं मगाशी बोलल्याप्रमाणे. आता हा पूर्ण सेक्शन आपला आहे तो शोच्या प्लांटचा, गार्डन प्लांटचा आहे. थोडंसं आपण हे बघणार आहोत. आणि मित्रांनो, आपल्याकडे जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात सगळे, त्यामुळे कोणतंही रोप मागा, रोप मिळणार आहे. 35 एकर जागा हवे ते झाड मागा असं स्लोगन असलेली आपली ही नर्सरी संपूर्ण आपल्या सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातून पुढं ऑल महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपल्या नर्सरीची ख्याती आहे. ऑल इंडियामध्ये म्हटलं तरी आपले कस्टमरचं नेटवर्क आहे आणि अशा पद्धतीनं आपलं हे काम चांगल्या प्रकारे चालू आहे. अर्थातच तुमच्यासारखे जे शेतकरी आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांची कृपा आहे ही. आणि अशीच तुम्ही आम्हाला प्रेम देत राहा, व्हिडिओ पाहत राहा किंवा झाडंसुद्धा घ्यायला येऊ शकताय तुम्ही, ऑनलाईन बुकिंग करू शकताय किंवा स्वतः येऊनसुद्धा तुम्ही नियोजन करू शकता. इथं अपॉइंटमेंट घेऊन या, भेट होते, सविस्तर माहिती मिळते. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आणि तसेच सर्व सबस्क्रायबर बंधूंचे सुद्धा आभार मानतो, कारण त्यांच्याच प्रयत्नातून जवळजवळ आपले 8000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, चॅनेल मॉनिटाईज झालेला आहे, चांगलं प्रेम मिळत आहे, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि आपल्या नर्सरीला या एक वेळ भेट द्या, सदिच्छ भेट द्या, ही नम्र विनंती. आणि अशा पद्धतीनं आपलं आता हे जे नियोजन आहे ह्या गाडीचं, आज 14 डिसेंबर 2024 रोजी हे फायनल स्टेजमध्ये आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे आता बघू शकतो आपण, चालू आहे नियोजन. तरी जास्त वेळ न घालवता मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.